आम्हाला तुम्हाला व्हिडिओ बी लागतो, व्हिडिओ बी लागतो ना आता. हा व्हिडिओ बी लागतो म्हणलं तुम्हाला Kang Parisarसाठी.
आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहत असून लवकरच जिल्हा परिषद राहील, महानगरपालिकेच्या निवडणुका राहतील. त्या अनुषंगाने मतदारांमध्ये मतदान करण्याविषयी जी जनजागृती मोहीम राबवलेली आहे नगरपालिकेच्या मार्फत, अतिशय चांगला उपक्रम आहे आणि प्रत्येक नागरिकांनी मतदान केलंच पाहिजे. आपण ज्याप्रमाणे महत्त्वाच्या कामाला वेळ देतो त्याचप्रमाणे मतदानसुद्धा हे महत्त्वाचं काम आहे, तर त्याला वेळ दिलाच पाहिजे आणि प्रत्येक जामनेरकरांनी मतदान करावे.
तिकडचे हायड्रेट.